भारतीय प्रजासत्ताक चिरायू होवो. भारताचं अखंडत्व, भारताची एकात्मता, भारतीय लोकशाही कायम अबाधित राहो. या देशावर संविधानाचं राज्य असो आणि या देशाचं विघटन करायला निघणाऱ्या विघ्न संतोषी लोकांचा सतत पराभव होत राहो. आजच्या प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्राचे सुपुत्र असलेल्या वर्धा जिल्ह्यातल्या एका अत्यंत बुद्धिमान आणि क्रांतिकारक व्यक्तिमत्वाची तोंडोळख मी तुम्हाला या व्हिडिओतून करून देणार आहे. बा. भ. बोरकर यांच्या अतिशय चपखल ओळी आहेत. नाही चिरा नाही पणती, तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती. या वर्णनामध्ये अत्यंत चपखल बसणारं जर कुणाचं व्यक्तिमत्व असेल तर ते आहे डॉ. पांडुरंग सदाशिव Khankhoje यांचं. वर्धा जिल्ह्यात जन्माला आलेल्या डॉक्टर Khankhoje यांचं आडनाव तुम्हाला सगळ्यांना थोडंसं वेगळं वाटण्याची शक्यता आहे. मलाही ते तसंच वाटलं होतं, पण मी veenagavankar यांचं डॉक्टर Khankhoje नाही चिरा हे पुस्तक जेव्हा वाचलं तेव्हा त्या पुस्तकामध्येच या आडनावाच्या इतिहासाचा मला उलगडा झाला. Khankhoje यांच्या आजोबांनी 1857च्या स्वातंत्र्य समरामध्ये सक्रिय सहभाग घेतलेला होता. त्यांच्या घराण्यामध्येच स्वातंत्र्यासाठी झुंजण्याचा एक मोठा संस्कार होता. त्यावेळेला वर्धा जिल्ह्यामध्ये अतिशय छोट्या छोट्या खेड्यांमध्ये जी गोंड जमात राहत होती, आत्ताही राहते, त्या जमातीवर धर्मांतराचा प्रयोग काही जण लादतायत हे डॉक्टर Khankhoje यांच्या घरातल्या लोकांच्या लक्षात आलं. अंतर करणाऱ्या खान लोकांचा खोज म्हणजे शोध घेणारे या अर्थाने त्यांच्या घराण्याला Khankhoje ही पदवी देण्यात आली. शाळेमध्ये शिकत असताना डॉक्टर पांडुरंग Khankhoje यांच्या बाबतीत एक लहानसा प्रसंग घडला. तो मुलाचे पाय पाळण्यात असतात या उक्तीची सार्थता पटवणारा होता. त्यांच्या शाळेतल्या एका शिक्षकांनी अनवधानाने असेल छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काहीतरी अयोग्य उद्गार काढले.
त्यावर अतिशय बाणेदारपणाने डॉक्टर Khankhoje यांनी लहान वयातच त्याचा अतिशय निषेध केला आणि मी या शाळेत जाणार नाही असं घरच्यांना सांगितलं. घरच्यांना शाळा बदलायला त्यांनी भाग पाडलं. त्यावेळेला अर्थातच ब्रिटिशांची सत्ता आपल्या देशावर होती आणि ही ब्रिटिश सत्ता उलथून पाडली पाहिजे अशी स्फूर्ती डॉक्टर Khankhoje यांना त्यांच्या वाचनामधून आणि फ्रेंच राज्यक्रांती, रशियन राज्यक्रांती याच्याबद्दल वाचलेल्या पुस्तकांमधनं त्यांना मिळत गेली. त्यांनी आपल्या शाळेतल्या, गावातल्या काही मुलांचा एक चमू तयार केला आणि एका खोलीत हा चमू स्वतःला कोंडून घेत ब्रिटिश सत्तेविरुद्ध आपल्याला काय करता येईल अशा अर्थाची खलबतं तासनतास करत असे. पुढे डॉक्टर Khankhoje यांनी कॉलेजमध्ये फर्ग्युसन महाविद्यालयात प्रवेश घेतला. लोकमान्य टिळक हे अर्थातच त्यावेळच्या सर्व तरुणांप्रमाणे त्यांचंही प्रेरणास्थान होतं. आपल्याला स्वातंत्र्य मिळण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे या ईर्ष्येने पेटून उठलेल्या डॉक्टर Khankhoje यांनी लोकमान्यांची भेट घेतली आणि मग भारताबाहेर जाऊन परदेशात राहून तुला काही सशस्त्र क्रांतिकार्य करता आलं तर पहा असा लोकमान्यांनी दिलेला सल्ला त्यांनी शिरोधार्य मानला आणि मग जपानच्या दिशेने प्रयाण केलं. जपानमध्ये जाऊन शस्त्रांचं प्रशिक्षण घ्यायचं हे मुख्य उद्दिष्ट ठेवून डॉक्टर Khankhoje जपानला पोहोचले होते. पडेल ते काम करायचं, मजुरी करायची हे देखील त्यांच्या मनात पक्कं झालेलं होतं. पण जपानमध्ये नवीन भाषा, नवीन संस्कृती या सगळ्याशी सामना करता करता मोलमजुरी मिळवणं हे सुद्धा एक मोठं अवघड काम डॉक्टर Khankhoje यांच्या समोर येऊन ठेपलेलं होतं. जपानमधली महाप्रचंड थंडी आणि पोटात पडलेली भुकेची आग या दोन गोष्टींचा सामना त्यांना करायला लागला. कसंबसं उदरनिर्वाह करत ठरवलं होतं ते हासिल केलं आणि शस्त्रांचं प्रशिक्षण घेतल्यानंतर डॉक्टर Khankhoje यांनी चीनकडे प्रयाण केलं. चीनला जाण्यामागचं डॉक्टर Khankhoje यांचं प्रयोजन देखील अतिशय वेगळं होतं. चीन हा आशियाई देश कम्युनिस्ट विचारांचा, कम्युनिस्ट क्रांतीची तोंडोळख आपल्याला व्हावी, आपण घेतलेल्या शस्त्रास्त्रांचं प्रशिक्षणही पुढे जावं आणि जमलंच तर चीनचे डॉक्टर सन यत सेन यांची मुलाखत घेता यावी, त्यांच्याशी चर्चा करता यावी आणि भारतीय स्वातंत्र्याचं आपलं उद्दिष्ट त्यांच्यासमोर ठेवावं या तीन हेतूंनी प्रेरित होऊन डॉक्टर Khankhoje जपानमधून चीनला गेले आणि सन यत सेन यांच्याशी त्यांची भेट देखील झाली.
डॉक्टर सन यात सेन यांची भेट झाल्यानंतर त्याच सुमारास चीनी मजुरांची एक तुकडी अमेरिकेकडे प्रयाण करते आहे असं डॉक्टर Khankhoje यांना समजलं. अमेरिकेत आग लागून बेचिराख झालेल्या काही शहरांच्या पुनर्निर्माणासाठी ही चीनी मजुरांची स्वस्त मजुरी परवडणारी तुकडी अमेरिकेला निघालेली आहे असं त्यांना कळलं आणि ते देखील या मजुरांबरोबर अमेरिकेकडे निघाले. जगातला सगळ्यात मोठा लोकशाही देश असलेल्या अमेरिकेच्या दिशेने डॉक्टर Khankhoje यांचं हे पहिलं पाऊल पडलं आणि त्या पावलामध्येच भारतीय क्रांतिकार्याची बीज रोवलेली होती, हे आपल्याला वीणाताई गवाणकर यांच्या पुस्तकातनं समजतं. डॉक्टर Khankhoje अमेरिकेला पोहोचले आणि त्यांनी जसं जपानला आणि चीनला मोलमजुरी केली तसंच अमेरिकेच्या एका हॉटेलमध्ये वेटरचं काम धरलं. पोटाची खळगी जसजशी भरायला लागली तसं पुढचं शिक्षण आपण घ्यावं असं त्यांनी ठरवलं आणि म्हणूनच अमेरिकेच्या वॉशिंग्टन स्टेट युनिव्हर्सिटीमध्ये कृषी विषयात प्रवेश घेतला. त्यांच्या डॉक्टरेटचा म्हणजे डॉक्टरेटच्या प्रबंधाचा विषय होता कोरडवाहू शेती. भारताला आज ना उद्या स्वातंत्र्य हे मिळणारच आणि मग त्यावेळेला भारताची प्रगती व्हावी, भारताच्या कृषी क्षेत्रामध्ये पुन्हा एकदा सुवर्णयुग अवतरावं अशी आस त्यांच्या मनाला कायमच लागलेली असे. त्यामुळे आपल्या शिक्षणाचा प्रवास डॉक्टर Khankhoje यांनी अमेरिकेमध्ये जारी ठेवला. पण एकीकडे शिक्षण घेत असताना त्यांच्यामधला सशस्त्र क्रांतिकारक देखील तितकाच सजग होता आणि जागा होता आणि म्हणूनच विष्णू गणेश पिंगळे, लाला हरदयाळ अशा अनेक भारतीय क्रांतिकारकांशी त्यांचा अमेरिकेमध्ये संबंध आला. या सगळ्यांच्या बरोबर गदर पार्टीच्या संस्थापनेमध्ये त्यांनी मोलाची भूमिका बजावली. आयरिश क्रांतिकारक असतील किंवा जर्मनीमध्ये कार्यरत असलेले भारतीय क्रांतिकारक असतील, अमेरिकेमध्ये काम करणारे आपले भारतीय सशस्त्र क्रांतीच्या विचारांचे अनेक क्रांतिकारक असतील, त्या सगळ्यांशी एकत्र मोट बांधून अमेरिकेमधल्या मोकळ्या असलेल्या शेतांमध्ये त्यांनी अनेक भारतीय तरुणांना शस्त्र कशी चालवायची, बॉम्ब कसे तयार करायचे याचं प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली. अमेरिकन सरकारच्या डोळ्यामध्ये हे प्रयत्न आले नसतील असं नाही. ब्रिटिश सरकारचा दबाव या सगळ्या क्रांतिकारकांना पकडावं यासाठी अमेरिकन सरकारवर सातत्याने येत होता.
म्हणूनच डॉक्टर Khankhoje यांना ब्रिटिश सरकारने अमेरिकेतच 2 वेळेला अटक केली होती. पण या अटकेतून सुटून जाण्यामध्ये Khankhoje यशस्वी ठरले ते कसे हे आपल्याला veenagavankar यांच्या पुस्तकामध्ये वाचायला मिळतं. डॉक्टर Khankhoje आणि गदर पार्टी यांनी 1913च्या दरम्यान एक मोठा गट, सशस्त्र सेनानींचा, तरुणांचा एक गट स्थापन केला होता आणि त्यांचं नेतृत्व करत डॉक्टर Khankhoje आणि त्यांच्यासारखी अनेक मंडळी भारतीय क्रांतिकारक हे इराण, पर्शिया, बलुचिस्तान असा प्रवास करत जर्मनीचं मार्गदर्शन घेत भारतामध्ये प्रवेश करणार होते. पण दुर्दैवानी बलुचिस्तानला ब्रिटिश सैन्याच्या गुप्तहेरांना या बाबीची कुणकुण लागली आणि म्हणूनच भारतीय क्रांतिकारक आणि ब्रिटिश सैन्य यांच्यामध्ये एक फार मोठी चकमकही झडली. या चकमकी दरम्यान अनेक तरुण ठार झाले. डॉक्टर Khankhoje यांना गोळ्या लागल्या आणि जखमी अवस्थेमध्ये त्यांना आता अमेरिकेतही येणं शक्य नाही हे जेव्हा समजलं तेव्हा नाईलाजानी अमेरिका सोडून त्यांना मेक्सिको देशाचा सहारा घ्यावा लागला. डॉक्टर Khankhoje मेक्सिकोत दाखल झाले ते हे असे. डॉक्टर पांडुरंग सदाशिव Khankhoje यांनी मेक्सिको देशाचा आश्रय घेण्यामागे एक वेगळं कारण सुद्धा होतं. अमेरिकेमध्ये त्यांना आता आश्रय मिळण्यासारखा नव्हता हे तर स्पष्ट होतंच, पण अमेरिकेमध्ये क्रांतिकार्य करत असताना काही मेक्सिकन क्रांतिकारकांशी त्यांची चांगली ओळख झालेली होती. यापैकी काही विद्यार्थी क्रांतिकारक मेक्सिकन गव्हर्नमेंटमध्ये, मेक्सिकन सरकारमध्ये पदारूढ झालेले होते. डॉक्टर Khankhoje आपल्या या मित्रांना तिथे जाऊन भेटले आणि कृषी क्षेत्रामध्ये मला कामगिरी करता येईल का अशी त्यांना विचारणा केली. डॉक्टर Khankhoje यांचं कार्यकर्तृत्व, त्यांची बुद्धिमत्ता, त्यांची हुशारी आणि त्यांची तळमळ याबद्दल कुठलीच शंका त्यांच्या मित्रांच्या मनामध्ये नव्हती. पण अडसर होता तो भाषेचा. मेक्सिको देशातले साधे सुधे गरीब शेतकरी, त्यांना इंग्रजी भाषा अवगत नव्हती. त्याच्यामुळे त्यांच्या ट्रेनिंगमध्ये, त्यांना शिकवण्यामध्ये भाषेचा अडसर येणं शक्य होतं. पण हटले तर ते डॉक्टर Khankhoje कसले. त्यांनी पुन्हा एकदा मेक्सिकोमध्ये लहान मोठी कामं करायला आरंभ केला. आपल्या चरितार्थाचा प्रश्न त्यांनी प्रथम सोडवला आणि मग स्पॅनिश भाषा काही कालावधीतच त्यांनी अवगत करून घेतली. भाषेचा हा अडसर दूर झाल्यानंतर डॉक्टर पांडुरंग सदाशिव Khankhoje यांनी मेक्सिकोमध्ये कृषी प्राध्यापकी करायला सुरुवात केली.
केवळ लेक्चर्स द्यायची आणि आपल्या घरी परत यायचं, आपल्याला मिळणारं वेतन घ्यायचं आणि सुखी राहायचं. पण ते डॉक्टर Khankhoje होते आणि म्हणूनच शेतीमध्ये वेगवेगळ्या संकरित वाणाचे प्रयोग त्यांनी तिथे करायला सुरुवात केली. मका आणि गहू हे संपूर्ण लॅटिन अमेरिका आणि मेक्सिको या दोन देशांमधलं प्रमुख अन्नधान्य. ही धान्यांवर डॉक्टर Khankhoje यांनी असंख्य संकरित वाणाचे प्रयोग केले. जेनेटिक्स या विषयातलं आपलं ज्ञान वापरून, कोरडवाहू शेतीमध्ये त्यांनी जे ज्ञान संपादन केलेलं होतं ते वापरून त्यांनी गहू आणि मक्याचं उत्पादन शतपटीने वाढवलं. मग स्पॅनिश भाषेत छोटी छोटी व्याख्यानं देत डॉक्टर Khankhoje त्या देशामध्ये फिरायला लागले. शेतकऱ्यांचं या भारतीय माणसावर प्रेम बसलं. हे सगळं करत असताना मग मेक्सिकन शासनाने त्यांना टॉमॅटो, शेवगा, डाळी, रबर, विविध प्रकारचा भाजीपाला या सगळ्यावर प्रयोग करण्याची विनंती केली. डॉक्टर Khankhoje यांनी ती शिरोधार्य मानली आणि एका सशस्त्र क्रांतिकारकाचं रूपांतर जागतिक दर्जाच्या कृषी तज्ज्ञामध्ये, कृषी संशोधकामध्ये होत गेलं. वाढलेलं उत्पादन आणि उत्तम दर्जाच्या वाणाची मेक्सिकोमधून अन्य देशांना होणारी निर्यात हे सगळं अमेरिकेच्या लक्षात आलं आणि म्हणूनच अमेरिकेच्या सदर्न पॅसिफिक रेल कंपनीनं डॉक्टर Khankhoje यांना एका वेगळ्याच कारणासाठी अमेरिकेमध्ये आमंत्रित केलं. डॉक्टर Khankhoje यांनी या कंपनीबरोबर चर्चा केली तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं, मेक्सिको, अमेरिका आणि कॅनडा या तीन देशांमधून जाणारा जवळपास 1,500 ते 2,000 किलोमीटर लांबीचा रेल्वे मार्ग या कंपनीनं विकसित केलेला होता. पण त्या कंपनीला त्याच्यातून नफा मिळत नव्हता. याचं कारण म्हणजे हा मार्ग ज्या प्रदेशातून जात होता त्या मार्गाच्या दोन्ही बाजूला अत्यंत सुपीक आणि दर्जेदार जमीन जरी असली तरी ती जमीन बहुशः पडीक होती. त्यामुळे व्यापार उदीम, दळणवळण या मार्गावर वाढत नव्हतं आणि कंपनी तोट्यात चालली होती. डॉक्टर Khankhoje यांना या कंपनीनं विनंती केली आणि या रेल्वे मार्गाच्या दोन्ही बाजूला शेतीचे, कृषीचे काही प्रयोग आपण करू शकता का, जेणेकरून हा रेल्वे मार्ग नफ्यात येईल असं पाहण्यासाठी सुचवलं. आता डॉक्टर Khankhoje यांचं ऑफिस रेल्वेच्या एका बोगीमध्ये थाटलं गेलं. त्यांनी हा प्रवास असंख्य वेळा केला आणि या रेल्वे मार्गाच्या दोन्ही बाजूंना सुजलाम सुफलाम केलं. अनेक प्रकारच्या भाज्या, रबर प्लांटेशन्स आणि वेगवेगळ्या प्रकारचे मक्याचे आणि गव्हाचे संकरित वाण या प्रदेशामध्ये अनेकविध शेतकऱ्यांनी लावले.
तिथे येणारं बंपर क्रॉप, प्रचंड पीक ज्या वेळेला वेगवेगळ्या लोकांच्या लक्षात आलं तेव्हा तिथे वसाहती वाढायला लागल्या आणि हा रेल्वे मार्ग डॉक्टर Khankhoje यांच्या कृषी प्रयोगांमुळे नफ्यात आला. शापिंगो युनिव्हर्सिटीमध्ये अध्यापनाचं काम करत असताना डॉक्टर Khankhoje यांना वेतन तर मिळत होतंच. त्यांची राहणी अतिशय सामान्य, साधी होती आणि म्हणूनच वेतनामधून जो पैसा उरत असे त्याचा विनियोग ते जमिनीचे छोटे छोटे तुकडे घेण्यासाठी करत असत. आपले कृषी प्रयोग ते शेतांवर करत असत आणि एखादा गरजू शेतकरी जर त्यांना दिसला, होतकरू शेतकरी त्यांना दिसला तर खुशाल त्या जमिनीचा तुकडा ते त्या शेतकऱ्याला सहज बहाल करून टाकत असत. मेक्सिको आणि लॅटिन अमेरिका इथल्या शेतकऱ्यांनी या भारतीय कृषी तज्ज्ञावर अतिशय मनापासून यासाठीच प्रेम केलं. मेक्सिकन सरकारनी अनेक राष्ट्रीय सन्मान देऊन त्यांचा गौरव केला. अलाबामा युनिव्हर्सिटीतले डॉक्टर कार्व्हर, सन्यत सेन, आपलं वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीतलं शिक्षण आणि आपली बुद्धी, आपली कृषी क्षेत्रातली तळमळ मेक्सिकन आणि लॅटिन अमेरिकन देशांच्या कामी येते आहे, यात डॉक्टर Khankhoje यांना नितांत आनंद होताच. परंतु आपलं कृषी कार्य हे भारताच्याही कामी यावं ही तळमळ, ही आस त्यांना सतत या दरम्यान लागून राहिलेली होती. परंतु भारत त्यावेळेला पारतंत्र्यात होता. गदर पार्टीमध्ये त्यांनी जे क्रांतिकार्य केलेलं होतं त्यामुळे ब्रिटिश सरकारचा रोष त्यांनी ओढवून घेतलेला होता. त्यामुळे भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत डॉक्टर Khankhoje भारतात कधीही येऊ शकले नाहीत. भारतात येऊन तुरुंगात खितपत पडण्यापेक्षा मी मेक्सिकन जनतेसाठी काम करीन असा सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारून ते तिथेच राहिले. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे चित्रकार डॉक्टर दिएगो रिव्हेरा यांनी डॉक्टर Khankhoje मध्यभागी एका आसनावर आसनस्थ झाले आहेत. मेक्सिकन शेतकरी आणि सामान्य जनता त्यांच्या भोवती उभी आहे, कोणी बसलेले आहेत, त्यांच्या हातामध्ये मक्याची कणसं आहेत आणि डॉक्टर Khankhoje ह्यांच्या हातामध्ये ब्रेड आहे. असं एक भलं मोठं म्युरल या चित्रकारांनी डॉक्टर Khankhoje यांच्या स्मरणार्थ काढलं आणि आजही ते मेक्सिको देशातल्या कृषी विद्यापीठामध्ये विराजमान आहे. डॉक्टर Khankhoje यांनी मेक्सिकन साध्या सुध्या शेतकऱ्याला कृषी क्रांतीची ओळख करून दिली आणि Khankhoje हे अन्नदाता झाले असं या अभिप्रेत आहे.
तर Khankhoje भारतात कधी परत आले हे जाणून घेण्याची उत्सुकता तुम्हाला लागली असेल. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर डॉक्टर Khankhoje भारतात परत आले. त्यावेळच्या नेहरू सरकारला त्यांनी वेगळी वेगळी प्रेझेंटेशन सादर केली. जवळजवळ 80 ते 82 शेतकऱ्यांच्या आणि कृषी तज्ज्ञांच्या मुलाखती त्यांनी घेतल्या. भारतीय कृषी क्रांती कशी असावी, हरित क्रांती इथे कशी घडावी याबद्दल अनेक सादरीकरणं त्यांनी केली. सखेद आश्चर्य यासाठी वाटतं की डॉक्टर Khankhoje यांच्या या सगळ्या कामाकडे, कार्याकडे आपल्या सरकारने दुर्लक्ष केलं आणि एका अत्यंत उपेक्षिताचं जिणं डॉक्टर Khankhoje यांच्या वाट्याला नागपूरमध्ये आलं. ते नागपूरमध्ये राहिले, ते एक उपेक्षित म्हणूनच जगले, दारिद्र्यात राहिले. त्यांची पत्नी नागपूरहून मेक्सिकोमध्ये परत गेली, पण त्यांच्या कन्यांनी आपल्या पित्याची काहीशी साथ दिली आणि त्यांच्या कन्येनं त्यांच्यावर लिहिलेलं पुस्तक आपल्याला वाचायला मिळतं. डॉक्टर Khankhoje यांचा मृत्यू जानेवारी 1967मध्ये झाला आणि एक अत्यंत महान असा सशस्त्र क्रांतिकारक, एक अत्यंत महान असा तळमळीचा कृषी शास्त्रज्ञ, कृषी तंत्रज्ञ आपण गमावला. बाहेरच्या देशांनी त्यांच्या ज्ञानाचा, त्यांच्या तळमळीचा उपयोग जरी करून घेतला तरी भारताला मात्र डॉक्टर Khankhoje यांचं विस्मरण झालं. भारतीय स्वातंत्र्याचा ज्या वेळेला सुवर्ण महोत्सव सुरू झाला तेव्हा भारताच्या संसद टीव्हीनी डॉक्टर पांडुरंग सदाशिव Khankhoje यांच्यावर एक डॉक्युमेंटरी तयार केली. भारतीय लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला हे मेक्सिकोला त्यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी गेले आणि मला वाटतं आपल्या सातवीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकात veenagavankar यांच्या डॉक्टर Khankhoje नाही चिरा या पुस्तकातला एक उतारा मुलांच्या अभ्यासासाठी ठेवण्यात आलेला आहे. उशिरा का होईना या क्रांतिकारकाचं स्मरण आपण केलं, दिलासादायकच बाब म्हणायला हवी. आज 26 जानेवारी रोजी डॉक्टर पांडुरंग सदाशिव Khankhoje यांचं स्मरण करून आपण त्याला आदरांजली वाहूया आणि पुन्हा एकदा म्हणूया, भारतीय प्रजासत्ताक चिरायू होवो. डॉक्टर पांडुरंग सदाशिव Khankhoje या लोकोत्तर क्रांतिकारकाची ही कहाणी तुम्हाला कशी वाटली? आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करून हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक करा, अनेक लोकांपर्यंत ही माहिती पोचावी म्हणून तो शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचा सारा प्रतिसाद मला कळवा. भेटत राहू. Earthkathaa.